इकडे amravati मध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये 26 तारखेला मतदान होणार आहे. इथे दोन्ही उमेदवारांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा ग्रामीण भागामध्ये जाऊन आपला प्रचार करतायत. दरम्यान यावेळी एबीपी माझाशी बोलताना त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार Balwant Wankhade यांचा ग्रामीण भागामध्ये प्रचार सुरू आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार Balwant Wankhade यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रणय निर्माण यांनी.
उमेदवार जे महाविकास आघाडीचे Balwant Wankhade हे आता गल्लोगल्लीमध्ये जाऊन आपला प्रचार करताय आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागामध्ये Balwant Wankhade यांना खूप प्रतिसाद मिळताना आपल्याला या दृश्यामध्ये पाहायला मिळत आहे. जे मागण्या आहे त्यांच्या त्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत Balwant Wankhade स्वतः आहे. आपण विचारूया नेमकं कोणते मुद्दे घेऊन ते लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहे. काय सांगाल, ग्रामीण भागामध्ये सकाळी सकाळी दौरे सुरू झाले?
प्रचार यंत्रणा आमची सकाळपासूनच सुरू होत असते आणि आता अंतिम टप्पा आहे, तरी आम्ही सकाळीच प्रत्येक शहरातील प्रत्येक गावातील वार्ड आणि वार्ड हे सगळं पदयात्रेमुळे घेऊन घेतो.
काल पंतप्रधानांची सभा झाली वर्ध्यामध्ये, त्यांनी Congress वर अनेक आरोप केले, गरीब आणि शेतकऱ्यांचे विरोधी आहे Congress.
त्यांनी अजूनही सांगितलं नाही शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं दुप्पट होईल, सांगितलं काय? पण त्यांचं आश्वासन होतं, सगळे जुमले आहेत आणि ते जुमलेबाजीत आता पूर्णतः फसले. म्हणजे कुठलेही प्रश्न त्यांनी सोडवले नाही आणि वेगवेगळे मुद्दे काढून Congress ला हे करतायत. आणि 70 वर्षाचा हिशेब विचारतात, जे त्यांनी विकलं ते 70 वर्षात Congress ने कमावलेलं होतं.
वाशिम amravati च्या विद्यमान नवनीत राणा ह्या तुमच्या प्रतिस्पर्धी आहे, काय पाहता तुम्ही ग्रामीण भागामध्ये, काय सांगतात लोक?
मला प्रतिस्पर्धी कोणीच नाही. त्या लोकशाहीत ही प्रक्रिया आहे, निवडणुकीत एकापेक्षा दो उमेदवार जास्त असणं म्हणजे निवडणूक असते आणि ते एकमेकाच्या विरोधात असतात. ते माझी प्रतिस्पर्धी नाही ती.
तरी एक शेवटचा प्रश्न, आनंदराज आंबेडकर उभे आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटत नाही की मतांचं विभाजन होईल?
नाही, नाही, मताचं विभाजन बिलकुल होणार नाही. लोक आंबेडकरी जनता अतिशय सुज्ञ पणानं मतदान करणार आहे. ते कुठं कधी या मतदारसंघात आले नाही, अचानक निवडणुकीसाठी उभे झाले, त्यामुळे सगळ्या जनतेसमोर त्यांचा जो काही हा उभा राहण्याचा जो फंडा आहे तो सगळ्यांसमोर आहे, त्यामुळे मताचं विभाजन होणार नाही.
कॅमेरामॅन अमोल देशमुख, प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.